उबाठाचा दीड शहाणा आज सकाळी भांडूपमध्ये बसून शहाणपण शिकवायला बघत होता. उबाठाचा दीड शहाणा म्हणजे एक उद्धव ठाकरे, एक संजय राऊत आणि अर्धा असलेला तो पेंग्विन म्हणजे दीड. आणि हा भांडूपमध्ये बसून देशाचे यशस्वी पंतप्रधान, विश्व गुरु, ज्यांनी आज जगामध्ये भारताला एक वेगळा मान मिळवून दिलेला आहे, जगातला असा कुठलाही पंतप्रधान किंवा राष्ट्रपती नाही जे आदरणीय मोदीजींबद्दल कौतुक करत नाही. आणि अशा आदरणीय मोदी साहेबांना हा उबाठाचा दीड शहाणा बसून शहाणपण शिकवत होता. म्हणे मोदीजींना उद्धव ठाकरेंची भीती वाटते. ज्या उद्धव ठाकरेंना मानेवरच्या मच्छर मारण्यापासून त्यांना विचार करायला लागतो, मानेवरचा मच्छर कसा मारायचा ह्याची त्यांना भीती वाटते, ज्या उद्धव ठाकरेंनी आपल्या उभ्या आयुष्यामध्ये एक साधी एनसी स्वतःवर नोंद करून घेतलेली नाहीये, त्याला घाबरणार कोण? देशाचे पंतप्रधान. ज्यांना आज पाकिस्तान घाबरतो, ज्यांना आज चीन घाबरतात घाबरतं, ज्यांना मोठ्यातला मोठा अतिरेकी, मोठ्यातला मोठा अंडरवर्ल्ड डॉन आज भारताकडे वाकड्या नजरेने का पाहत नाही? कारण का त्यांना माहिती आहे देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आहेत. आणि अशा पंतप्रधान कोणाला घाबरतात? तर मच्छराला घाबरणाऱ्या उद्धव ठाकरेला. म्हणे आज गुढीपाडवाच्या निमित्ताने, हिंदू नवीन वर्षाच्या निमित्ताने ही लढाई धर्म आणि अधर्मांच्या मध्ये आहे. खंडणीखोर यांच्या ईडी आणि सीबीआयच्या माध्यमातून करणारा खंडणीखोर विरुद्ध उद्धव ठाकरेची आहे. आता ज्याला स्वतःला हिंदू बोलवण्यामध्ये दोन वेळा भीती वाटते, विचार करतात, ज्याला हिंदू म्हणजे काय, हिंदुत्व म्हणजे काय हे काँग्रेसच्या व्यासपीठावर आणि राहुल गांधींच्या व्यासपीठावर बोलण्यावरून ज्याची हातभर फाटते, तो म्हणे धर्म आणि अधर्माच्या लढाई लढतोय उद्धव ठाकरे.
आज हिंदू धर्माला खऱ्या अर्थाने मान मिळवून देणारे हिंदुत्व, जे बाळासाहेब आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्वाला खऱ्या अर्थाने ताकद देणारे आदरणीय मोदी साहेबांच्या हिंदू धर्माच्या बद्दलचा मान ह्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा कोण आहे? ज्याचा धर्मांतर झालेला उद्धव ठाकरे आणि त्याचा कामगार. म्हणे ही उद्धव ठाकरे अर्जुन आहेत, श्रीकृष्ण आहेत. अरे ज्या भांडूपमध्ये बसून जो शकुनी मामा रोज त्या उद्धव ठाकरेला हळूहळू हळूहळू उबाठा त्याची संपत चाललेला आहे ना, काँग्रेसवाला ह्याला काँग्रेसवाले ह्याला जवळ घेत ना, शरद पवार गटातले ह्याला जवळ घेत, प्रकाश आंबेडकरांजीने तर कधीच ह्याला लात मारलेली आहे. आज उबाठा सोडणारा प्रत्येक नेता, मग बबनराव घोलपजी असतील किंवा कुठल्याही नेत्याच्या समोर घ्या, तो प्रत्येक जण या संजय राजाराम राऊतला शिव्या घालतात. आणि हा आम्हा लोकांना खंडणीखोर आणि हे नावं घेत असेल, ज्याचं पूर्ण कुटुंब खिचडी चोरीमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे, गरीब कामगारांचं खिचडी चोरून हा ह्याचे ह्यांचं आयुष्य जगतात, त्यांचं घर चालवतात, ते आमच्या भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळींना खंडणीखोर नाव देणं हे फार मोठं हास्यास्पद बाब आहे. उद्धव ठाकरेंचं आणि त्यांच्या कुटुंबाचं पूर्ण आयुष्यच खंडणी घेऊन, म्हणजे ते जय भवानी जय शिवाजी आणि टाक खंडणी म्हणजे उद्धव ठाकरे, आणि त्यांनी आम्हाला दुसऱ्यांना खंडणी चोर बोल खंडणी चोर बोलणं हे फार मोठा विनोदच झालेला आहे. बोला.
काही लोक अठ्ठेचाळीस पेक्षा जास्त जागा जिंकण्याच्या वल्गना करतात, हे सगळे अर्धवट शाणे आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात साडेतीन शाणे दिसतात, असं संजय राऊत.
म्हणून बोलतो ना, उबाठाचा दीड शाणा उद्धव ठाकरे, संजय राजाराम राऊत आणि अर्धा तो पेंग्विन, हे उद्धव उबाठाच्या दीड शाण्यानी दुसऱ्यांना शहाणपणा शिकवू नये. ज्याच्या शहाणपणापणामुळेच आज एक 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 मित्र पक्ष सोडत चाललेला आहे. मग प्रकाश आंबेडकर यांनी तर दूर केलेला आहे, नाना पटोले ह्याला नौटंकीबाज म्हणतात. आज उबाठामध्ये सोडून जाणारा प्रत्येक नेता आज या संजय राजाराम राऊतच्याच ला शिव्या घालून जातोय. म्हणून स्वतः दीड शाण्या माणसांनी दुसऱ्याला शहाणपण शिकू नये.
काल संजय निरुपम यांनी पत्रकार परिषद घेत कीर्तिकर त्यात नाही तर खऱ्या अर्थाने संजय राऊतच त्याचे सूत्रधार आहेत खिचडी प्रकरणामध्ये असं सांगितलं.
संजय निरुपमची जी पत्रकार परिषद काल झाली, म्हणजे आम्ही सगळेजण, मग आमचे किरीट सोमय्याजी असो, आम्ही स्वतः असो, आम्ही सगळेजण जे काही सत्य आतापर्यंत महाराष्ट्राला सांगत आलेलो आहे त्याच्यावर शिक्कामोर्तब त्यांच्याच एका माजी सहकाऱ्यांनी, संजय राऊतच्याच एका माजी सहकाऱ्यांनी केलेला आहे, ज्यांनी या संजय निरुपमला दुपार का सामनावरून हकलून लावलं षडयंत्र करून, त्या संजय निरुपमनी ह्याच्या उर्वरित बुरखा काल फाडलेला आहे. जे जो माणूस खिचडी चोरीवर आपलं आयुष्य जगतो, ज्याच्या मुलींच्या नावाने खिचडी चोरीचे पैसे गेलेले आहेत, तो आज हे पंतप्रधानांवर बोलतो, हा फार मोठा जोक आहे.
मोदी जिथे जातील तिथली जागा भाजपा हरणार आहे असं संजय राऊत म्हणतात.
त्यांनी त्याची माहिती थोडी गेल्या दोन निवडणुकापासून द्यावी. ज्याच्या तो दिवस रात्र त्याची तळवे चाटतोय त्या राहुल गांधीचा जरा इतिहास बघा. जिथे जिथे आतापर्यंत राहुल गांधींनी गेल्या दहा वर्षामध्ये चौदा ते एकोणीस मध्ये प्रचार केला ते सगळेचे सगळे काँग्रेसचे उमेदवार पडलेले आहेत. मोदीजींनी तुमच्याच चौदा आणि एकोणीस मध्ये तुमच्याच शिवसेनेच्या खासदारांनी प्रचार केला ना, म्हणून तुझ्या मालकाचे अठरा आले. म्हणून मिठाला थोडा जागा, नाही तर तुमच्या मोठा नमक हराम कोणाच नसणार.
शहांना महाराष्ट्रात पाय ठेवू देऊ नका असे सांगणारे राज ठाकरे भाजपसोबत येतील असं सांगणं म्हणजे फडणवीसांची दिवाळखोरी आहे असं संजय राऊत म्हणतात.
असं आहे ना, राजसाहेबांनी काय करावं आणि राजसाहेबांना ह्याच्यापेक्षा निश्चित पद्धतीने जास्त राजकारण कळतं आणि हिंदुत्वाचं महत्व ह्या तीनपाट लोकांपेक्षा तरी त्यांना जास्त कळतं. म्हणून आदरणीय राजसाहेबांनी घे जी काही भूमिका ते घेतील ती हिंदुत्वाच्या हिताचेच असतील आणि जे काही काल फडणवीस साहेब म्हटले ते पण हिंदुत्वाच्या हिताचंच आहे. म्हणून हिंदुत्व मजबूत होणार आहे, होण्यावेळी ह्यांच्यासारख्या धर्मांतर झालेल्या जिहाद्यांनी तोंड उघडू नये एवढं या निमित्ताने सांगेन.
श्रीकांत शिंदे हे पुढल्या लोकसभेत नसतील असं संजय राऊतांनी बाकी केलंय.
संजय राजाराम राऊत पुढच्या राज्यसभेमध्ये तरी असणार का की त्याच्या अगोदर शिंदे गटामध्ये जाणार? कारण का आमच्या माहिती अनुसार स्वतःची खासदारकी वाचवण्यासाठी लोकसभेनंतर संजय राजाराम राऊत हा कदाचित शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये आपल्याला तिथे दिसेल आणि मग कळेल की हा कुठल्या चरित्राचा माणूस आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.